पूर्ण संघटना आणि या राज्यातला 1.5 कोटी आदिवासी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. एवढंच नव्हे तर आम्ही तमाम बांधवाच्या वतीने त्यांचं अभिनंदनही करतोय. आणि अभिनंदन करून माझ्या आदिवासी बांधवांना मी सांगू इच्छितो, या महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे अतिशय जटिल असे प्रश्न, ते प्रश्न संविधानिकदृष्ट्या निकाली काढण्याकरिता काही आयोग म्हटल्यानंतर आयोगासमोर कुठलाही प्रश्न केव्हाही उपस्थित होऊ शकतो. अनेक संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवेदने जातील. पण आम्ही केंद्रातला आयोग ज्यावेळेस यायचं त्यावेळेस केंद्राच्या आयोगाच्या माध्यमातून मोठमोठे प्रश्न निकाली काढायचे, परंतु राज्यामध्ये हे आयोग निर्माण झाल्यानंतर एक आम्हाला असा आशा निर्माण झालेली आहे की या आयोगाच्या माध्यमातून जे प्रश्न सभागृहात निकाली निघू शकत नाही, जे प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ठिकाणी निकाली निघू शकत नाही, जे प्रश्न कुठेही निघू शकत नाही, एक स्वतंत्र असं अस्तित्व या आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्राला लाभलेलं आहे. आणि या आयोगाच्या माध्यमातून जो दर्जा या ठिकाणी आयोगाच्या अध्यक्षांना मिळेल तो मंत्री महोदयाचा दर्जा राहील आणि स्पेशल असं त्याचं ऑफिस राहील आणि 26 लोकांचा स्टाफ आहे, स्वतंत्र असं कारभार त्यांच्याकडे राहील आणि स्वतंत्र कारभार असल्यामुळे त्या ठिकाणी सरकारचा सुद्धा हस्तक्षेप राहू शकत नाही. काही आयोगाचा एक विशेष अधिकार आहे आणि त्या आयोगाच्या माध्यमातून जमिनीचे प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असेल, शिक्षणाचे प्रश्न असेल किंवा बोगस घुसखोरीचा प्रश्न असेल, कारण की या महाराष्ट्रामध्ये अनेक असे प्रश्न आहेत की त्या प्रश्नाच्या माध्यमातून आदिवासींना अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. या निमित्ताने का होईना या आयोग या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे या आयोगासमोर जे प्रश्न निर्माण होतील त्या प्रश्नाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी लोकांना न्याय मिळेल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून या यवतमाळ जिल्ह्यातील तमाम आदिवासींपर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. आमचे सन्मान्य आदिवासी मंत्री अशोकभाई उईके आज मुंबईला प्रेस घेणार आहे. त्या ठिकाणी ते मंत्री असल्यामुळे त्या महाराष्ट्राच्या तमाम संघटनेच्या लोकांना हाताशी धरून त्या ठिकाणी ते प्रेसला संबोधित करत आहे. आणि काल भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व सन्मान्य देवाभाऊ यांच्या सूचनेप्रमाणे, पार्टीच्या सूचनेप्रमाणे आणि सन्मान्य आदिवासी मंत्री अशोकभाऊ उईके यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण राज्यातल्या जिल्ह्यांमध्ये हा संदेश पोहोचवला पाहिजे. आणि म्हणून या प्रेसच्या माध्यमातून मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की आपल्या माध्यमातून, आपल्या अनमोल अशा वाणीतून, लेखणीतून महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. आणि सन्मान्य देवाभाऊंनी आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी जो अप्रतिम अनमोल असा निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी खूप खूप आभारी आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय. केवळ माझ्याकडूनच नाही तर तमाम महाराष्ट्राच्या आदिवासीच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य तालुकाध्यक्ष, सन्मान्य जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट कपूरजी आपल्याला संबोधित करून निघून गेले. त्यानंतर महाराष्ट्राचे अनुसूचित जमातीचे अध्यक्ष माजी आमदार सन्मान्य उत्तमरावजी इंगळे, सन्मान्य पुसदच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर आदिताई फुपाटे, किंवा पडगिलवार, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या नेत्या इथे आहे, बेगताई आहे, कोटेकरताई आहे, कुलकर्णीताई आहे, म्हणजे आहे, सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपलं सर्वांचं या प्रेसच्या निमित्ताने खूप खूप अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये अद्भुतपूर्व आणि अप्रतिम असा निर्णय या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतला. महाराष्ट्रातील 1.5 कोटी आदिवासींच्या अस्तित्वाचा हा प्रश्न निकाली काढल्याबद्दल महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री आमचे बंधू सन्मान्य प्राचार्य अशोकजी उईके यांनी 3 जून 2025 रोजी कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव सादर करून अंतिम मंजुरी दिली. त्या मंजुरीमधून खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या प्रत्येकच आदिवासींच्या मनामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्याविषयी एक वेगळं आगळं वेगळं अस्तित्व निर्माण झालं. अनेक राज्यांमध्ये या संदर्भात निर्णय झाले. देशामध्ये जनजाती आयोग होता. या जनजाती आयोगाच्या माध्यमातून दोन्ही प्रकारचे म्हणजे SC आणि STचे एक सामूहिक निर्णय व्हायचे, परंतु महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र असा आदिवासींचा आयोग मात्र अस्तित्वात नव्हता. अनेक दिवसापासून महाराष्ट्राच्या तमाम संघटनेनं, तमाम लोकप्रतिनिधींना वारंवार पाठपुरावा केला, परंतु पाठपुरावा केल्यानंतरही मागच्या अनेक सरकारांना त्याची काही त्या सरकारना वाटलं नाही की आदिवासीच्या समाजाविषयी त्यांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी जे आयोग घटनादत्त आहे, अधिकार असताना सुद्धा, संविधानिक अधिकार असताना सुद्धा आजपर्यंत 75 वर्ष लोटून गेल्यानंतरही मागच्या सरकारच्या काळात ते झालं नाही. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने हा